बलाढ्य मुंगी बलाढ्य मुंगी हे काय सांगता आहात आपल्याला माहीत असलेल्या प्राण्यांमध्ये मुंगी हा तर सर्वात लहान प्राणी आहे असे आपण समजतो मग मुंगी बलाढ्य कशी एक एक मुंगी कोणीही सहज चिडून टाकील असे तुम्ही म्हणता हो तसे असले तरी मुंगी हा बलाढ्य प्राणी आहे मुंगीचे बळ हे तिच्या संघटनेत आहे मुंगी हा संघटना करून सामुदायिक जीवन जगणारा प्राणी आहे मुंग्यांच्या संघटनेचे बळ एवढे मोठे असते की मोठमोठे प्राणी त्यांना घाबरून दूर पळतात माणसांचा एक अपवाद सोडला तर उत्तम संघटना करून जगणारा मुंगीसारखा दुसरा प्राणी क्वचितच आढळतो मुंग्यांच्या संघटनेतील शिस्त आणि चिकाटी हे चांगले गुण आहेत पण त्यांचा हिंसक आणि क्रूर स्वभाव पाहिला की आश्चर्य वाटते रानातल्या मुंग्या त्यांच्या मार्गात येणाऱ्या प्रत्येक प्राणीवर सामुदायिक हल्ला चढून त्याचा हा हा म्हणता फडशा पाडतात शास्त्रज्ञांना माहीत असलेल्या मुंग्यांच्या सुमारे पाच हजार जाती आहेत या जातींचे ठळक असे आठ गट आहेत रानात मातीची वारुळे करून राहणारी मुंगी ही मुंग्यांची प्रमुख जात होय मुंग्यांचे वारूळ जर फोडले तर मुंग्यांच्या झुंडीच्या झुंडी आतून बाहेर पडतात एका वारुळात कित्येक लाख मुंग्या असतात गंमत अशी की मुंग्यांची ही पैदास एकाच राणी मुंगीपासून झालेली असते ही मुंगी वर्षातून दहा वेळा अंडी घालते त्यापैकी पाई पहिल्या नऊ वेळेस घातलेल्या अंड्यांमधून जन्मणारे मुंग्या या कामगार व सैनिक मुंग्या असतात आपल्या समूहातील खाद्य गोळा करणे ते वाहून आणून वरुळात साठवणे आणि समूहाचे संरक्षण करणे ही या मुंग्यांची कामे असतात दहाव्या वेळेस अंड्यातून अनेक नर मुंग्या व राणी मुंग्या यांचा जन्म होतो एकदा कोशांमधून नव्या मुंग्या बाहेर पडल्या की एका ठिकाणी स्थिर असलेल्या मुंग्यांचा हा समूह ताबडतो भटकेगिरी सुरू करतो मुंग्यांची फौज एकदा वारुवाच्या बाहेर पडली की रानातील जमिनीवर जे जे मध्ये येईल त्यांचा फडशा पाडत ती आगेकूच करत राहते कोणत्या एका विशिष्ट दिशेला जायचे असे त्यांचे ठरलेले नसते एकदा चाल सुरू झाल्यावर आघाडीवरच्या मुंग्या ज्या दिशेने जातील त्या दिशेने मागील सर्व मुंग्या अगदी डोळे झाकून जाऊ लागतात एखाद्या वेळेस त्यांची रांग तुटते किंवा पुढच्या व मागच्या मुंग्यांमध्ये जास्त अंतर पडते मुंग्यांच्या अंगाला एक प्रकारचा वास असतो या वासांचा माग काढत मुंग्या जात राहतात त्यामुळे रांग तुटली तरी शेवटी त्या एक एक ठिकाणी येतात मुंग्यांची फौज येत आहे असे पाहिल्यावर रानातील प्राणी वर्गात घाबरट उडते ज्यांना उडता येते ती पाखरे फुलपाखरे यांसारखे प्राणी झटकन झटपट हवे तोडून सुरक्षित ठिकाणी जातात उड्या मारणाऱ्या गवती किड्यांसारखे प्राणी आगेकूच करणाऱ्या मुंग्यांच्या दळापुढे सैरावेरा उड्या मारत पळत सुटतात विंचू कोळी अळ्यांसारखे कमी चपळ असलेले प्राणी मुंग्यांच्या कचाटात सापडतात असा एखादा प्राणी मुंग्यांच्या कसाट्यात सापडला की त्यातून त्यांची सुटका होणे अगदी अशक्य तो प्रतिकार करू लागला किंवा नुसते अंग झटकू लागला तरी मुंग्या अधिकच सवताळतात त्वसेन त्वेषाने त्याच्यावर एकदम तुटून पडतात मुंग्यांचे दळ वाटेल सापडणाऱ्या सर्व कृमी कीटकांची अंडी घरटी वगैरेंचा नाश करत पुढे जात राहते अशा रीतीने मुंग्याच्या सैनिकांची भक्ष्यांची एकदा शिकार केली की मागावून मागावून येणाऱ्या कामगार मुंग्या ते वारुळात वाहून नेण्याचे काम करतात लहान सहान प्राण्यांची गोष्ट तर सोडाच पण सापासारखा मोठा प्राणी सुद्धा मुंग्यांना भयंकर घाबरतो मुंग्यांचे दळ येत असल्याची नुसती चाहूल लागली तरी साप घाईने दूर निघून जातो जर जखमी झालेला साप मुंग्यांच्या तावडी सापडला तर मरण्याखेरीस त्याला दुसरी गतीच नसते मुंगे असा हिंस्र व बलाढ्य प्राणी आहे पण तिची शक्ती त्यांच्या समूहांच्या शिस्तशीर संघटनेत आहे बलाढ्य मुंगी कथा कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि बाल भारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा कमेंट करा धन्यवाद